नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत हो। दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सहा हजार दोनशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे रुपये मिळाला झाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार चारशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला मंडई हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये पंचावन्न हजार सहाशे त्रेपन्न क्विंटल लाल कांद्याची अवक झाली त्यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार पाचशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे रुपये मिळाला मंडई हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छे ताजा कांदा बाजारभाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा